पुढे सर्वसामान्य जनतेला बरोबर घेऊन चाललं, सर्वांना बरोबर घेऊन चाललं तरच यापुढे राजकारणात त्यांचा टिकाव लागू शकतो. अन्यथा या ठिकाणी जरांगे सारखे पॅटर्न जर उभे राहिले तर एवढा मोठा विकास करून देखील पदरी निराशा येईल अशी एक भीती निर्माण झालेली आहे. म्हणून भुजबळ साहेबांनी पाट पाण्याचा प्रश्न सोडवला असं आम्हाला वाटतं.
SL 9च्या सर्व प्रेक्षकांना नमस्कार. आपण आज आलो आहेत SL 9च्या स्टुडिओमध्ये. SL 9च्या स्टुडिओमध्ये येण्याचं कारण फक्त एवढंच की गेल्या 30, 40, 50 वर्षापासून पुणेगाव दरसवाडी हा प्रकल्प अतिशय खडतरप्रमाणे रखडत पडलेला होता. त्यावरती तालुक्यात अनेक ठिकाणी राजकारण झालेलं होतं. पण आज आपण आपल्या स्टुडिओमध्ये खास करून पुणेगाव दरसवाडी पोहोच कालव्यावरती जी कृती समिती होती आणि त्या कृती समितीचे मूळ ज्यांनी जी स्थापन केलेली होती कृती समिती, ती आप्पासाहेब कदम यांच्या नेतृत्वामध्ये व रश्मिताई पालवे यांच्या नेतृत्वामध्ये आणि पाटाच्या काळाचे जे ग्रामीण भागातील शेतकरी त्या कृती समितीवरती अनेक ग्रामीण भागातील शेतकरी त्या कृती समितीमध्ये सामील होते. आणि त्याचपैकी आपण दोन स्टुडिओमध्ये बोलवलेले आहेत की दिनकरराव लोकरे आणि संजय मिस्त्री हे कृती समितीचा एक भाग होता. यांनी गावोगावी जाऊन सभा घेतल्या आणि त्या कृती समितीच्या माध्यमामधून पुणेगाव दरसवाडीच्या खऱ्या अर्थाने या कृती समितीने एक विक्रमी या तालुक्यामध्ये आंदोलनं, सभा ह्या अशा काही गाजवलेल्या होत्या. आणि आपण आता जे 40-50 वर्षापासून जे आता खऱ्या अर्थाने पाटाला जे पाणी आलं आणि माननीय छगन भुजबळ यांच्या हस्ते काल डोंगरगावमध्ये त्याचं पूजन झालं, यावरती आपल्याला आता कृती समितीला काय वाटतं म्हणून आपण ह्या कृती समितीची आपण आता चर्चा करणार आहोत आणि तेही SL 9च्या स्टुडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तुमच्या दोघांचे SL 9 चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. कृती समिती, तुम्ही कृती समितीमध्ये काम करत होते, तुम्हाला पुणेगाव दरसवाडी पोहोच कालव्याच्या अनेक काही गोष्टी माहिती आहेत, तर यावरती काय सांगशाल तुम्ही शेतकऱ्यांना आणि SL 9च्या प्रेक्षकांना?
आपल्या येवला तालुक्यातील स्वर्गीय जनार्दन पाटील हे 1978 ते 1985 या कालखंडामध्ये आमदार म्हणून त्यांनी कारकीर्द गाजवली. त्या कालखंडामध्ये येवले तालुक्यामध्ये जो काही दुष्काळी भाग होता त्या दुष्काळी भागाला न्याय मिळाला पाहिजे. स्वर्गीय जनार्दन पाटील यांची कळकळीची तळमळीची अतिशय त्यांची ती इच्छा होती आणि त्या माध्यमातून त्यांनी ज्यावेळेस सरकार स्थापन व्हायचं होतं तर त्या काळी शरद पवार साहेबांना मुख्यमंत्री होण्याची घाई झाली आणि जनार्दन पाटलांना पाट पाणी मिळवण्याची घाई झाली. अशा परिस्थितीमध्ये सरकार स्थापन करायच्या वेळेस शरद पवारांना अपक्ष आमदारांची गरज पडली, म्हणून स्वर्गीय जनार्दन पाटील हे अपक्ष आमदार निवडून आलेले होते 1978 मध्ये. आणि मग जनार्दन पाटील यांना बरोबर घेऊन व जिल्ह्यातील काही आमदारांना बरोबर घेऊन असं महाराष्ट्रामध्ये सरकार स्थापन करण्याची जी गडबड आणि जी घाई शरद पवार साहेबांनी केली आणि मग त्या माध्यमातून त्यांनी आमदारांची गोळाबेरीज करून त्या काळी सरकार स्थापन केलं. आणि सरकार स्थापन होत असताना ज्या पद्धतीने आमदार लोकांना आमिष दाखवल्या जायचे, काहींना कुठल्या पद्धतीने कसं आपल्या जवळ करायचं, तर शरद पवार साहेबांनी जनार्दन पाटलांना विचारलं की तुम्हाला काय पाहिजे, तर जनार्दन पाटलांनी सांगितलं की मला उत्तर पूर्व भागातील लोकांना, शेतकऱ्यांना समाधानाची आणि सुबद्ध यावी म्हणून पाण्याचा प्रश्न सुटला पाहिजे, याच्यासाठी मला पाण्याचा प्रश्न महत्वाचा आहे, म्हणून ओझरखेड मार्गे आम्हाला पाणी द्या, अशी मागणी त्या काळी स्वर्गीय जनार्दन पाटील यांनी केली आणि ती आदरणीय शरद पवार साहेबांनी मान्य केली. आणि त्या काळामध्ये तो प्रश्न धसाच लावून त्या काळी अतिशय दुष्काळी परिस्थिती असताना देखील लोकांना अन्नधान्य वेळेवर खायला मिळत नव्हतं, अशी परिस्थिती निर्माण होती. आणि म्हणून त्या काळी रोजगार हमीच्या हेडखाली शरद पवारांनी दरसवाडी डोंगरगाव पोहोच कालव्याच्या कामाच्या बाबतीत आजचा जो आहे तो पूर्वीचा ओझरखेडचा जो कालवा आहे तो करण्यासाठी त्या ठिकाणी येवले तालुक्यामध्ये रोजगार हमीच्या हेडखाली तो प्रश्न हाती घेऊन आणि पाटीपावडे घेऊन लोकांनी मजुरीने, त्या काही यांत्रिक युग नसल्यामुळे यांत्रिक कुठल्या पद्धती नव्हत्या, जेसीबी नव्हतं, अशा कुठली यांत्रिक साधन नसल्यामुळं त्या काळी माणसांच्या हाताला काम मिळालं आणि माणसांची उपासमारी दूर झाली आणि माणसांना आर्थिक मदत सुद्धा त्यात मिळाली आणि एक पद्धतीने विकासाचं काम देखील उभं राहिलं. आणि म्हणून त्या काळामध्ये रोजगार हमीच्या हेडखाली त्या कालव्याची निर्मिती झाली. अशा पद्धतीने ही निर्मिती झाली आणि म्हणून दरसवाडी पुणेगाव कालवा हा पूर्वीचा ओझरखेड म्हणून ओळखला जायचा. आणि त्या कालखंडाच्या कारकिर्दीमध्ये जनार्दन पाटील यांच्यानंतर जे जे आमदार झाले, मग उदाहरणार्थ मारुतराव झाले, नंतर कल्याणराव पाटील झाले, त्यानंतर या प्रश्नाची धग इतकी जबरदस्त होती की हा प्रश्न सर्वसामान्य आमदाराकडून हा सुटू शकत नव्हता. आणि म्हणून या कालखंडापासून 85 ते आजपर्यंत या ठिकाणी हा प्रश्न सुटावा म्हणून या ठिकाणी आप्पासाहेब कदम असतील किंवा या ठिकाणी रेश्माताई पालवे असतील, गोविंदराव आदिक असतील, अशा पद्धतीनं आम्ही आप्पासाहेब कदमांना या ठिकाणी दरसवाडी डोंगरगाव पोच कालवा कृती समितीचा अध्यक्ष नेमून या ठिकाणी जागजागी अनेक गावांमध्ये आंदोलन उभी केली, अनेक गावांमध्ये आम्ही सभा घेतल्या, जाहीर बैठका घेतल्या. त्या काळी देखील आमदार कल्याणराव पाटील होते, त्यांनी देखील आम्ही कुठल्याही कार्यकर्त्याला किंवा कुठल्याही माणसांना बोलत नव्हतो, परंतु आम्ही जी कृती समिती स्थापन केली 20 ते 25 लोकांनी त्या ठिकाणी भाग घेऊन भरारीने आम्ही गावोगावी त्या बैठका घ्यायचो. त्या बैठकांना कुठल्याही पद्धतीच्या खुर्च्या नव्हत्या. अशा ठिकाणी आम्ही जे तळवाड्यापासून जी सुरुवात केली आणि त्या ठिकाणी ज्या लोकांना बोलवलं नाही, ज्या राजकीय कार्यकर्त्यांना बोलवलं नाही, ज्या राजकीय मोठ्या पुढाऱ्यांना बोलवलं नाही, परंतु जनसामान्यांचा हा जो प्रश्न होता आणि जनतेच्या रेट्यातून चाललेला हा जो प्रश्न होता, या जनरेट्याला या कृती समितीच्या बैठकांना अमाप मोठ्या प्रमाणावर गर्दी व्हायची. 5-5, 10-10 हजार लोक जमा व्हायचे. आणि म्हणून या ठिकाणी हे लोक एवढे का जमा होतात बुवा, म्हणून राजकीय लोकांना कुठेतरी पोटदुखी असायची. म्हणून त्या ठिकाणी आमदार कल्याणराव पाटील देखील जनतेच्या बरोबर खुर्चीवर न बसता ते देखील खाली बसत होते. असे अनेक पुढारी तालुक्यातले खाली बसत होते. तर काही पुढारी सांगत होते की हा पाट बुजून टाका, हा पाट संडासला वापरा, हा पाट काही उपयोगाचा नाही, हा नॉन फिजिबल आहे, याला पाणीच येणार नाही, अशा पद्धतीचे राजकीय लोक काही सांगत होते. परंतु दरसवाडी पुणेगाव पोच कालव्याच्या कार्यकर्त्यांना एक चिकाटी होती की कुठल्याही परिस्थितीत शासनाने याच्यावर खर्च केलेला आहे, हा वाया जाणार नाही, याला पाणी येणार म्हणजे येणार. म्हणून या ठिकाणी आप्पासाहेब कदमांनी जनजागृती केल्यामुळं या ठिकाणी राजकीय पक्ष काय एवढा बलाबल होईल, एवढ्या मोठ्या प्रमाणावर बलाबल ही कृती समिती झाली. आणि या कृती समितीच्या माध्यमातून या तालुक्याला नवीन आमदार मिळतो की काय अशा भीतीपोटी तालुक्यातील काही राजकीय मेहनती मंडळांनी एकत्र येऊन या ठिकाणी छगनराव भुजबळ साहेबांचा जन्म घातला आणि त्या माध्यमातून या ठिकाणी छगनराव भुजबळ या ठिकाणी उभे राहिले. आणि त्यांनाही मतदारसंघाची गरज होती. 288 मतदारसंघापैकी कुठे जाऊन उभं राहायचं, तर हा येवला तालुका मतदारसंघ असा आहे की माधव युती, माळी धनगर वंजारी हा ओबीसी मायनॉरिटीचा तसा विचार केला तर बहुसंख्य लोक असल्यामुळं 288 मतदारसंघापैकी भुजबळ साहेबांना या ठिकाणी येवला मतदारसंघ इतका सोपा मतदारसंघ महाराष्ट्रात कुठेही नव्हता. आणि म्हणून या मतदारसंघामध्ये भुजबळ साहेबांनी या ठिकाणी उमेदवारी केली आणि भुजबळ साहेबांनी देखील उपकाराची परतफेड करायची म्हणून दरसवाडी पुणेगाव कृती समितीने जनरेटर निर्माण केला आणि त्या जनरेटरच्या माध्यमातून पूर्वीचा नारपार भाऊसाहेब हिरेंनी त्या ठिकाणी आखलेला होता. आणि नारपारची जी योजना, नारपारची जी संकल्पना होती, ही संकल्पना पुढे कोणी नेत नव्हतं, परंतु भुजबळ साहेबांच्या रूपाने, या ताकदीच्या रूपाने हा या ठिकाणी नारपारचा प्रश्न निघाला. म्हणून मांजरपाडा प्रकल्पाची निर्मिती झाली आणि त्या निर्मितीतून पुणेगाव <clears throat> धरणाची निर्मिती करून पुणेगावच्या याच्यामध्ये मांजरपाड्यातून येणारं जे पाणी आहे ते पुणेगावमध्ये टाकायचं आणि पुणेगावचं पाणी दरसवाडीमध्ये टाकायचं. हे का ठरलं? त्याचं कारण असं झालं की भुजबळ साहेबांनी त्या काळात इंजिनियर लोकांना किंवा पाटबंधारीचं काम करणाऱ्या लोकांना विचारलं की हे ओझरखेडचं पाणी का जाऊ शकत नाही, हा प्रोजेक्ट फेल का म्हणता तुम्ही? तर मग त्यांनी सांगितलं की येवले तालुक्यात हा जो भाग आहे हा उंचीवर आहे आणि म्हणून उंचवर हे पाणी पोहोचू शकत नाही. 2 किलोमीटरचा प्रवाह हा लांबीचा उंचीवर असल्यामुळं या ठिकाणी या ओझरखेडचं पाणी देता येणार नाही आणि हा प्रोजेक्ट फेल आहे आणि म्हणून हे होत नाही. परंतु भुजबळ साहेबांनी त्याच्यावर अभ्यास करून या ठिकाणी मांजरपाडा ही निर्मिती कशी होईल या भाऊसाहेब हिरेंच्या माहितीवर ही माहिती घेतल्यानंतर त्या ठिकाणी मांजरपाड्याच्या ठिकाणी एक धरण निर्मिती करायची आणि धरण निर्मिती करता येत नाही तर मग काय करायचं, तर वळण बंधारे निर्माण करून या ठिकाणी ते पाणी कसं आणलं जाईल. आणि म्हणून जे गुजरातला वाहून जाणारं पाणी आहे 1000 ते 665 धनलक्ष घनफूट पाणी हे वाहून जाणार होतं गुजरातला, ते पाणी आपल्याला वळण बंधाऱ्याने इकडे घेता येईल असा अभ्यासांती लक्षात आलं. आणि त्यानंतर त्या ठिकाणी वळण बंधारे करून ते पाणी आणायचं ठरलं. तर त्यासाठी पुन्हा जवळजवळ 8 ते 9 किलोमीटरचा बोगदा या ठिकाणी करावा लागला आणि म्हणून त्या माध्यमातून 8 ते 9 किलोमीटरचा बोगदा हा करण्यात आला शासनाच्या पैशाने. आणि शासनाने त्या ठिकाणी ही माहिती ही का धरली, कशी धरली, तर याच्या पूर्वीचा खरं जर इतिहास सांगितला तर या दरसवाडी डोंगरगाव पोहोच कालव्याची मुदत ही 2005 रोजी संपत होती. म्हणजे ही फाईल त्या ठिकाणी संपुष्टात येऊन या ठिकाणी एकही रुपया शासनाला धरता आला नसता. परंतु आम्ही पालकमंत्री गोविंदराव आदिक असताना आप्पासाहेबांच्या माध्यमातून गोविंदराव आदिकांना सायगावला आणलं आणि सायगावला मोठी एक भरगच्च एक सभा घेतली दरसवाडी पुणेगाव कालवा कृती समितीने. आणि मग 2005ला ज्या पाटपाण्याचा प्रश्न, ज्या पाटपाण्याची फाईल ही बंद होणार होती त्याची मुदत वाढ करून घेतली आणि म्हणून त्या मुदत वाढ केल्यामुळं या ठिकाणी भुजबळांना त्यावर काम करता आलं. जनार्दन पाटलांनी या ठिकाणी पाया खोदला आणि प्रशासकीय यंत्रणेतील मुदत वाढवली ही गोविंदराव अधिकाऱ्यांनी वाढवली आणि म्हणून याच्यावर भुजबळ साहेबांना काम करता आलं आणि म्हणून हा प्रश्न सोडवता आला आणि म्हणून डोंगरगाव पोच कालव्यापर्यंत आजची जी लांबी आहे 165 किलोमीटर या कालव्याची एकूण लांबी आहे आणि या पद्धतीने हे पाणी या ठिकाणी पोहोचलं. आणि मग याच्यानंतर या पाणी पोहोचत असताना देखील या ठिकाणी चांदवड तालुक्यापासून दरसवाडी डोंगरगाव, दरसवाडीपासून तर डोंगरगाव पर्यंत आज देखील पाणी चोरी होते आणि म्हणून जागजागी चोरून लोक मोटरी टाकताय, म्हणून या पाण्याला पोहोचायला देखील दिरंगाई होती. काही ठिकाणी पाट फोडल्या जातात, त्या ठिकाणी दिरंगाई होते, तर काही ठिकाणी अस्तरीकरण सुद्धा झालेलं नाही आणि म्हणून त्या पाण्याचं अस्तरीकरण केल्याशिवाय ते पाणी पूर्ण मोठ्या प्रवाहाने या ठिकाणी होऊ शकत नाही. म्हणून आमची मागणी आहे की या ठिकाणी सर्व ठिकाणी अस्तरीकरण जिथं झालेलं नाही त्या ठिकाणी पण अस्तरीकरण करण्यात यावं. आणि ज्यावेळेस तो कालवा निर्मिती झाली त्यावेळेस 44 पाझर तलाव म्हणजे जनार्दन पाटलांनी जेव्हा तो कालवा करा असं सांगितलं, त्या पाटाची मागणी केली, त्या काळात अशी या ठिकाणी योजना झाली की 44 पाझर तलाव, 2 MI tank, 2 MI tank म्हणजे सावरगाव MI tank आणि डोंगरगाव MI tank हे पाझर तलाव. परंतु नंतरच्या कालखंडात जवळजवळ 6 पंचवार्षिक, 5 पंचवार्षिक झाल्या, 5 ते 6, त्यामध्ये जवळजवळ 4 ते 5-6 आमदार हे नवीन नवीन झाले आणि त्या कालखंडामध्ये 30 ते 35 वर्षामध्ये प्रत्येक नदीवर अनेक बंधारे निर्माण झाले आणि म्हणून पर्यायी 44 पाझर तलावाऐवजी या ठिकाणी 1000 पाझर तलाव जवळजवळ चांदवडमध्ये झाले आणि 1500 ते 1600 पाझर तलाव हे येवले तालुक्यातच झाले. अनेक पाझर तलाव त्या ठिकाणी झाले. त्यामुळे पाण्याची उपलब्धता ही जास्त असल्याशिवाय पूर्ण पाणी या ठिकाणी आलं तर येवले तालुक्यामध्ये सबंध जवळजवळ 1 ते 2 TMC पाणी लागण्याची परिस्थिती. 2 TMC पाणी मी असं म्हणतो की वान क्षमता आणि दरसवाडी डोंगरगाव पोच कालवा इथपर्यंत लागणारा पाण्याचे लॉसेस, पाण्याची चोरी या सगळ्या पद्धतीचा विचार जर केला तर ह्या दोन्ही MI tank व इतर पाझर तलाव हे भरले तर 1 TMC जरी पाणी या येवले तालुक्याला आलं तर या तालुक्याला आलेल्या पाण्यात निश्चितच पूर्वीसारखंच या ठिकाणी पूर्वी फक्त कांदे हे पीक घेतलं जात होतं, परंतु 1 TMC पाणी जर पूर्ण आमच्या येवले तालुक्याला जर मिळालं तर ऊस उभे राहतील आणि 1 TMC पाण्यामध्ये इतके ऊस निर्माण होतील की संपूर्ण येवले तालुक्यामध्ये एक कारखाना सुद्धा चालू शकतो. ऊसाचा कारखाना, ऊस सहकारी साखर कारखाना झाला किंवा प्रायव्हेट सहकारी कारखाना झाला, एक साखर कारखाना पूर्ण वर्षभर चालेल इतकं ऊसाचं उत्पादन या तालुक्यात होईल. म्हणून हा जो कालवा झाला आहे हा फक्त भुजबळांच्या पाठपुराव्यामुळे झाला असं म्हटलं तर त्याहीपेक्षा त्याच्या पुढे ही जनतेने जनतेचा रेटा दरसवाडी डोंगरगाव पोच कालवा कृती समितीच्या कार्यकर्त्यांनी जनतेच्या रेट्यातून दरवर्षी दरवेळेस काढलेल्या आंदोलनामुळं, दरवर्षी काढलेल्या मोर्चांमुळे या ठिकाणी हे गोविंदराव मुदतवाढ दिल्यामुळे म्हणून भुजबळांना काम करता आलं. एकट्या भुजबळांचंच या ठिकाणी श्रेय म्हणून जर कोणी म्हणत असेल तर ते साफ चुकीचं आहे. भुजबळ साहेबांच्या श्रेयाबरोबरच गोविंदराव आदिकचं श्रेय आहे, त्याचबरोबर जनार्दन पाटलांचं देखील श्रेय आहे, त्याचबरोबर आप्पासाहेब कदमांचं देखील श्रेय आहे.
मी तुम्हाला या ठिकाणी 2 मिनिटं थांबवतोय. काल डोंगरगावमध्ये जे भुजबळांची सभा झाली आणि त्या सभेमध्ये मोहन शेलार, ते तुम्हाला माहित असेल, पाटकामावरती काम करत होते आणि त्यांनी सभेमध्ये सांगितलं की हा पुणेगाव दरसवाडी प्रकल्प नसून तर हा भुजबळ कालवा आहे. याकडे कृती समिती कशी बघते?
दरसवाडी डोंगरगाव पोच कालवा कृती समितीच्या वतीने ज्या ज्या सभा झाल्या, ज्या जनतेच्या रेट्यातून हे काम झालं, हे संबंध जनतेला माहित आहे. जनतेचा इतिहास जनतेमध्ये कोणी पुसू शकत नाही आणि कोणी जर म्हणत असेल हे एकाच माणसामुळे काम झालं तर हे काही बरोबर नाही. आणि यासाठी भुजबळ साहेबांनी जे सहकार्य केलं हे का केलं, का करावं असं वाटलं त्यांना? त्यांनाही आमदारकीची आशा आहेत की नाही? त्यांनाही मंत्रिपदाची अपेक्षा आहेत की नाही? हे माणूस जो काही काम करत असतो त्याला लोकांनी निवडून दिलेलं असतं आणि सर्व मतदारसंघाचं त्याला भलं करायचं असतं. ही ठाम भूमिका का जबाबदार एका लोकप्रतिनिधीची असते, म्हणून लोकप्रतिनिधींनी काम केलं.
ठाम भूमिका ही जबाबदार लोकप्रतिनिधी याची असते. मला अजून तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही गेल्या 40-50 वर्षापासून कृती समितीने आक्रमकपणे काम केलं, त्यावरती अनेक आमदार निवडून आले, त्यावरती अनेक आमदारांनी काम केलं, पण यामध्ये तुमचा एक सिंहाचा वाटा आहे कृती समितीचा या येवल्या तालुक्यामधून. आणि कालची जी सभा झाली भुजबळांची, जी पाणी पूजन डोंगरगावमध्ये झालं, यासाठी कृती समितीला आमंत्रित केलं होतं का?
नाही, कृती समितीला काही आमंत्रित वगैरे केलं नाही. भुजबळ साहेबांना कृती समितीची गरज नाही असं वाटतं म्हणून किंवा भुजबळ साहेबांच्या कार्यालयातील लोकांना गरज नाही कृती समितीची. कृती समितीच्या लोकांनी गेल्या 40 ते 50 वर्षापासून जो जनरेटर लावला आणि जे संघटन केलं, ज्या माध्यमातून तो प्रश्न धसास लावण्यासाठी परिश्रम घेतले, त्या कार्यकर्त्यांचा कवडी मोलही भुजबळ साहेबांनी दखल घेतली नाही, याचा आम्हाला खेद आहे, याचा अतिशय दुःख आहे. आणि म्हणून या ठिकाणी त्यांनी याही पुढे जरी पाण्याच्या संदर्भात काही असेल तर निश्चितच आम्हाला या ठिकाणी आमंत्रित केलं पाहिजे, कारण आम्हाला त्यातली थोडीफार माहिती आहे आणि त्यात आम्ही जनजागृती केलेली आहे. जनरेटरशिवाय हा प्रश्न सुटला नाही हे तितकंच सत्य आहे. आणि म्हणून भुजबळ साहेबांनी यापुढे सर्वसामान्य जनतेला बरोबर घेऊन चाललं, सर्वांना बरोबर घेऊन चाललं तरच यापुढे राजकारणात त्यांचा टिकाव लागू शकतो. अन्यथा या ठिकाणी जरांगेसारखे पॅटर्न जर उभे राहिले तर एवढा मोठा विकास करून देखील पदरी निराशा येईल अशी एक भीती निर्माण झालेली आहे. म्हणून भुजबळ साहेबांनी पाण्याचा प्रश्न सोडवला असं आम्हाला वाटतं.
मला तुम्हाला अजून एक प्रश्न विचारायचा आहे आणि तो ठामपणे SL 9 वरती प्रश्न विचारतोय की पुणेगाव दरसवाडी पोहोच कालव्याचे खरे शिल्पकार कोण?
जनार्दन पाटील. जनार्दन पाटलांनी जर त्या ठिकाणी पुणेगाव दरसवाडीचा सर्वे केला नसता तर या उत्तर पूर्व भागाला वाली कोण होतं? जनार्दन पाटलांमुळेच त्या ठिकाणी केलं आणि ते भुजबळांनी देखील कबूल केलं की जनार्दन पाटलांनी या ठिकाणी रेषा आखून ठेवली, त्यावर मी काम करावं लागलं मला, म्हणून मी ते काम केलं. त्याच्यात मला अतिशय अडचणी आल्या, छोट्या मोठ्या आमदारांकडून हे काम होणं शक्य नव्हतं, म्हणून ती माझी ताकद मोठी आहे असं त्यांनी त्या ठिकाणी दाखवून मीच ते काम केलं हे त्यांनी सांगितलेलंच आहे.
माझी ताकद मोठी आहे असं त्यांनी सांगितलं आणि मीच काम केलं असं कृती समितीच्या काही सदस्यांचं म्हणणं आहे. मला तुम्हाला अजून एक प्रश्न विचारायचा आहे की काल डोंगरगावमध्ये येवल्या तालुक्यात भुजबळांचे काल खूप मोठे मोठे बॅनर लागले आणि त्या बॅनरवरती डोंगरगाव पोहोच कालव्याचे खरे तुम्ही म्हणतात शिल्पकार हे जनार्दन पाटील आहेत, तर जनार्दन पाटलांचा फोटो भुजबळांच्या एकाही बॅनरवरती दिसला नाही, यावरती कृती समितीला काय वाटतं?
तसं जर पाहिलं गेलं तर भुजबळ साहेबांनी जनार्दन पाटलांचा फोटो लावून त्यांच्या अतिशय महत्वाचा जनार्दन पाटलांचा याच्यात सहभाग आहे. जनार्दन पाटलाच्या सहानुभूतीवर अतिशय मोठ्या प्रमाणावर म्हणजे लोकप्रियता मिळवायला एक फार मोठी संधी होती. ती संधी भुजबळांनी गमावली असं मला वाटतं.
ती संधी येणाऱ्या काळामध्ये भुजबळांनी गमावलेली आहेत हे आपल्याला आपल्याबरोबर जे होते येवल्या तालुक्यातील कृती समिती.